महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेची मित्रांनो बघा, तुम्ही एक पोर्टलवरती एक सूचना बघितली असेल की टेट तीन संदर्भातल्या हालचालींना खूप वेग आलेला आहे. त्यातच मित्रांनो बघा, खूप सारे विद्यार्थ्यांच्या चर्चा चालल्या आहेत की यावेळची जी टेट थ्री आहे ही नेमकी कोण घेणार, IBPS घेणार, TCS घेणार, MPSC घेणार की स्वतः महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे घेणार. या संदर्भातली मित्रांनो बघा चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. यातली वस्तुस्थिती नेमकी काय, परीक्षा कोण घेऊ शकतं, नेमका करार कोणासोबत झालेला आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण समजून घेऊयात. पहिली गोष्ट मित्रांनो बघा, राज्याचा जो शालेय शिक्षण विभाग आहे त्याच्या अंडर जे बघा जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे येते याचा शिक्षक भरती संदर्भातला जो करार आहे मित्रांनो हा मागच्याच वर्षी तुमचा IBPS कंपनी सोबत झालेला आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे या कराराची जी मुदत आहे मित्रांनो ही तुमची एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. त्याच्यामुळे तुमची जी दोन हजार पंचवीस मध्ये टेटची एक्झाम होणार मित्रांनो ही IBPS मार्फतच होण्याची चान्सेस खूप जास्त आहे. मी तर सांगतो नव्याण्णव टक्के चान्सेस ही IBPS मार्फतच तुमची टेट थ्री मित्रांनो होणार आहे. आता दोन हजार सव्वीस मध्ये मात्र तुम्हाला सांगतो राज्य शासनाने बघा गट ब क वगैरे जी तुमची काही पद आहे या सगळ्या पदांची भरती मित्रांनो बघा दोन हजार सव्वीस पासून MPSC मार्फत करण्याचा निर्णय देखील घेतलाय. मात्र आता दोन हजार पंचवीस चालू आहे आणि ही एक्झाम तुमची टेट तीन सुद्धा पंचवीस मध्ये होणार आहे. पण तो कराराची मुदत मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असल्या कारणामुळे ही जी तुमची टेट थ्री ती IBPS मार्फतच होणार आहे. म्हणून मग लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्ही IBPS पॅटर्न प्रमाणेच तयारी करा, कारण मार्केटमध्ये मराठीमध्ये स्टडी मटेरियल म्हणा, तुम्हाला टीचिंग करणारे फॅकल्टी म्हणा, IBPS एक्सपर्ट म्हणा मित्रांनो, हे इग्नाइट अकॅडमीकडे खूप चांगल्या प्रकारचे मित्रांनो. यासाठी इग्नाइट अकॅडमीने बघा आपण गुरु फाईव्ह पॉईंट झिरो नावाची मित्रांनो एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच देखील सुरू केलेली बघा. या बॅच मध्ये तुम्हाला मित्रांनो Balasaheb Bodke sir, Vijay Shelke sir, Yogesh Bobde sir, Krishna Patil sir, Bapu Gaikwad sir, Amol Gadekar sir, Balkrishna Dake sir, Kiran Patil मी स्वतः, अशा प्रकारे ही आठ लोकांची पॉवरफुल टीम तुम्हाला याच्यामध्ये गायडन्स करते. शंभर फुल लेंथ टेस्ट देतो, चारशे टॉपिक वाईज टेस्ट देतो, mentoring session, doubt clearing session, total गोष्टी तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये आपण करंट अफेअर, त्याच्या टेस्ट सिरीज, भरपूर काही तुम्हाला गोष्टी मित्रांनो या बॅच मध्ये आपण प्रोव्हाइड करतोय. आणि अजून लक्षात घ्या, जे कोणी विद्यार्थी असेल की आम्हाला फक्त टेस्ट सिरीज पाहिजे तर तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकता. चोवीस हजार प्रश्नांचा महासराव, चारशे टॉपिक वाईज टेस्ट, शंभर फुल लेंथ टेस्टच्या माध्यमातून मित्रांनो आपण या टोटल पाचशे टेस्ट मधून तुमच्याकडून करून घेत असो. आपण काही मोफत उपक्रम सुद्धा सुरू केलेला आहे मित्रांनो. दर शुक्रवारी आपण इग्नाइट अकॅडमीची मित्रांनो ही मोफत टेस्ट सिरीज योजना देखील आजपासून आपण सुरू केली मित्रांनो. सोळा फुल लेंथ टेस्ट दर शुक्रवारी आणि त्याच्या नेक्स्ट डेला तुम्हाला त्याचं व्हिडिओ सोल्युशन सुद्धा मित्रांनो आपण इग्नाइट अकॅडमीच्या या चॅनलवर तुम्हाला अवेलेबल करून देतो. ओके, तर असे बरेच उपक्रम, बरेच माहिती तुम्हाला इग्नाइट अकॅडमी या शिक्षक भरती संदर्भातली मित्रांनो देत असते. चला भेटूया पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.